बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा, गवई साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे, जातीवादी देवेंद्र फडणवीस सरकारचं करायचं का? अरे, जातीवादी महाराष्ट्र पोलिसांचं करायचं का? अरे, जातीवादी मुख्य सचिवांचं करायचं का? अरे, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे, नहीं चलेगी, नहीं चलेगी,
तानाशाही नहीं चलेगी.
अरे, महासंचालकाचं करायचं का? अरे, पोलीस महासंचालकाचं करायचं का? अरे, मुंबई पोलीस आयुक्ताचं करायचं का? अरे, मुंबई पोलीस आयुक्ताचं करायचं का? अरे, राज्याच्या मुख्य सचिवाचं करायचं का? अरे, राज्याच्या मुख्य सचिवाचं करायचं का? अरे, वर्ग सुद्धा स्वतःच्या स्वार्थासाठी कोणासंग बोलाय मागाना, व्यक्त व्हायला मागाना, सत्ताधाऱ्यांच्या हातातलं बाहुलं म्हणून फिरते नाही, पळते नाही. भारत स्वतंत्र झाला आणि खऱ्या अर्थानं लोकशाही संवर्धनाला सुरुवात झाली. आज आम्ही स्वातंत्र्याचा अमृत महोत्सवी वर्ष साजरा करत असतानाही पुरोगामी म्हणवणाऱ्या महाराष्ट्रामध्ये, विशेषतः देवेंद्र फडणवीस सरकारमध्ये अस्पृश्यता नष्ट झाली, जातीयता नष्ट झाली नाही हे खेदानं म्हणावं असं वाटतंय. कारण सरकार कुठल्या एका पक्षाचं, एका जातीचं, एका धर्माचं, एका पंथाचं, एका विशिष्ट व्यक्तीचं नसतं, धर्मनिरपेक्ष सरकार असतं. म्हणून राज्यघटनेमध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुता आणि सामाजिक न्याय प्रवर्धित केलेला आहे. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान निर्मिती केली, चातुर्वर्ण व्यवस्था मातीमध्ये गाडली, त्या संविधानाच्या आधारावरती लोकशाहीचा आधार घेऊन आज आदिवासी समाजाच्या द्रौपदी मुर्मू ह्या देशाच्या सर्वोच्च पदावरती, राष्ट्रपती पदावरती आहेत. रामनाथ कोविंद हे राष्ट्रपती पदावरती होते. म्हणजे देशाच्या सर्वोच्च पदावरती जाण्याचा बहुमान हा बाबासाहेब आंबेडकरांच्या लोकशाहीनं, राज्यघटनेने आणि संविधान दिलेला आहे, हे सर्वजण मान्य करतात. मात्र देवेंद्र फडणवीस सरकार सोयीनुसार चालणं, वागणं आणि बोलणं हे योग्य नव्हे ही सांगण्याची आज वेळ आलेली आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर देवेंद्र फडणवीस सरकार हाय हाय, महाराष्ट्र पोलीस हाय हाय, महाराष्ट्र मुख्य सचिव हाय हाय आणि मुंबई पोलीस आयुक्त हाय हाय म्हणून घोषणा दिल्यात. हाय हाय एवढ्यासाठी म्हणायचं की हाय काय आणि नाही काय अशी भयावह परिस्थिती निर्माण झालेली आहे. कारण देशामध्ये प्रचंड जातीय सलोखा बिघडत चाललेला आहे. मात्र पुरोगामी म्हणणाऱ्या महाराष्ट्र सरकारला पुरोगामी या नावाखाली फक्त पांघरून घालण्याचा प्रयत्न चाललेला आहे. देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशपदी आदरणीय भूषण गवई साहेबांनी चौदा मे दोन हजार पंचवीसला शपथ ग्रहण केली आणि पहिल्यांदाच महाराष्ट्रामध्ये आगमन केलं. महाराष्ट्राचा सुपुत्र, बौद्ध समाजाचा एक महाराष्ट्राचा सुपुत्र दिल्लीचा तख्त गाठतो, देशाच्या सर्व सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायाधीशपदी विराजमान होतो. याचा आनंद उत्सव विरोधकांसह सगळ्यांना साजरा करत असताना मंत्र्यांच्या आणि संत्र्याच्या पाठीमागं कान उभं करून पाळणारी ही महाराष्ट्र सरकारची अवलाद, या अवलादीनं माननीय न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांना राष्ट्रराज शिष्टाचार देण्यात कचुराई का केली हा प्रश्न इथं उपस्थित झालेला आहे. एखाद्या मंत्र्याच्या संत्र्याच्या पाठीमागं शेपट वर करून पळणारी ही शासकीय मंडळी भूषण गवई साहेब सर्वोच्च न्यायालयाचे न्यायाधीश झाले हे यांच्या पचनी पडत नाही का? म्हणजे हे मनुवादी वृत्तीचं सरकार आहे, मनुवादी वृत्तीचे अधिकारी आहेत आणि यांना बौद्ध समाजाचा माणूस संविधानिक मार्गाने देशाच्या सर्वोच्च पदावर बसला याचं फार मोठं दुःख झालेलं आहे. पण यांचं या अवघड जागेतलं दुखणं झालेलं आहे, त्यांना बोलता बी येत नाही, सांगता पण येत नाही. या गोष्टीची आम्ही फिकीर करत नाही, कारण बाबासाहेब आंबेडकर ज्या वेळेला गोलमेज परिषदेवरनं देशामध्ये पदार्पण केलं त्याही वेळेला बाबासाहेब आंबेडकरांना असाच अपमान केला होता. तोच अपमान न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांचा या ठिकाणी केला गेलेला आहे. जरी न्यायमूर्ती भूषण गवई साहेबांनी ती किरकोळ बाब म्हणून दुर्लक्षित केली असली तरी सुद्धा देवेंद्र फडणवीस सरकार, आपण लोकशाही मार्गाने चाललेला आहात का याचं आत्मपरीक्षण करा. जर तुम्ही लोकशाही मार्गाने चालला असता तर भूषण गवई साहेबांना राजशिष्टाचार पाळला असता. आमची आपल्याला विनंती आहे, आज आम्ही तुमच्या सगळ्यांचा निषेध करून शासनाचे प्रतिनिधी म्हणून जिल्हाधिकाऱ्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्या निवेदनामध्ये आमची मागणी आहे, राज्याचे मुख्य सचिव जो कोण हौशा नवशा गवशा असेल तो, राज्याचा पोलीस महासंचालक कोण सोमाजी गोमाजी असेल तो, आणि मुंबई पोलीस आयुक्त या तिघांवरतीही सुप्रीम हायकोर्टाचा अवमान केला म्हणून, सर्वोच्च न्यायालयाचा अवमान केला म्हणून, संविधानाचा अवमान केला म्हणून, राज्यघटनेचा अवमान केला म्हणून यांच्यावरती प्रचलित कायद्यानुसार गुन्हे दाखल करा आणि यांच्या सेवा पुस्तकामध्ये नोंद करा. कायदा ह्यांच्या बापानं लिहिलेला नाही, कायदा बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेला आहे, आमच्या बापानं लिहिलेला आहे. मात्र सोयीनुसार कायदा वापरणारं फडणवीस सरकार, देवाभाऊ आम्ही तुम्हाला विनंती करतोय, येत्या आठ दिवसामध्ये यांच्यावरती जर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल झाला नाही, यांच्यावरती जर ॲट्रॉसिटी दाखल केली नाही, यांच्या जर सेवा पुस्तकामध्ये नोंद केली नाही, तर आठ दिवसानंतर देवेंद्र फडणवीस राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री, आपण अपयशी मुख्यमंत्री आणि अपयशी गृहमंत्री म्हणून आंबेडकर चळवळीतला प्रत्येक कार्यकर्ता आपापल्या घराघरात, आपापल्या घराच्या अंगणात देवेंद्र फडणवीस या मुख्यमंत्र्याचा प्रतिकात्मक पुतळा करून जाळला जाईल. याच्यानंतर जर कायदा सुव्यवस्था निर्माण झाला, याच्यानंतर जर काही नुकसान झाली तर या सगळ्या परिणामाची जबाबदारी राज्याचे प्रथम नागरिक म्हणून माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपली राहील. ही वेळ येऊ देऊ नका. आंबेडकरी जनतेला तुमचा पुतळा जाळण्याचा, आंबेडकरी जनतेला तुमच्या फोटोला जोडे मारण्याची वेळ आणू नका. तत्पूर्वीच राज्याचे मुख्य सचिव, पोलीस महासंचालक आणि मुंबई पोलीस आयुक्त यांच्यावर प्रचलित कायद्यानुसार गुन्हा दाखल करा, अॅट्रॉसिटी दाखल करा आणि त्यांच्या सेवा पुस्तकामध्ये नोंद करा आणि काय कारवाई केली ही महाराष्ट्र राज्याला जाहीरपणे प्रसार माध्यमातून सांगा. अन्यथा आठ दिवसानंतर आता आमची सटकली देवाभाऊ तुमची बारी आली रे आली, आता तुमची बारी आली. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.
येते.